मित्रांनो, ही जी वेलवर्गीय वनस्पती आपल्याला दिसत आहे ही आहे वाघाटी. मित्रांनो, हिलाच शास्त्रीय भाषेमध्ये कॅपॅरिकस झिलानिका असं म्हणतात मित्रांनो. आणि मित्रांनो, ही एक पूर्ण काटेरी एक वेलवर्गीय रानभाजी आहे मित्रांनो. याला रानभाजी म्हणण्यापेक्षा ही एक रानफळ आहे, कारण याला आषाढी एकादशीच्या वेळेस फळ येतात आणि या फळांची भाजी देखील आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी वापरली जाते, ती त्याची भाजी बनवतात. मित्रांनो, आता याची जी वैशिष्ट्ये जर सांगायचं झालं तर हे पूर्णपणे दुसऱ्या वनस्पतीवर ही एक आधाराने चढणारी ही एक आधारवेल आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात याचा वेल हा तयार होत असतो. आता विशेष म्हणजे वाघाटी जे आहे याचा जर तुम्ही औषधी गुणधर्म बघितला तर मित्रांनो वेगवेगळ्या आजारावर हे गुणकारी आहे. याची वेगवेगळे जे पार्ट आहेत, मूळ, पान, खोड तसेच याचं फळ जे आहे ते वेगवेगळ्या आजारावर गुणकारी आहे. यामध्ये जसं की फुफ्फुसाचा क्षयरोग असेल, त्याचबरोबर पोटदुखी असेल, उष्णता झाली असेल किंवा वायू जमा झाला असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराबरोबरच मूळव्याध त्रास बऱ्याच जण असतो मित्रांनो, त्यावर देखील ही अत्यंत गुणकारी अशी ही वनस्पती आहे. मित्रांनो, ही वाघाटीची वनस्पती आहे ती मूळतः सह्याद्रीच्या उपरांगामध्ये आढळते, परंतु त्याचबरोबर जी आपली बालाघाटचे डोंगररांग आहे, बालाघाटच्या डोंगररांगामध्ये देखील खूप चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी वाघाटीचा वेल हा तुम्हाला पाहावयास मिळतो. आता तर या ठिकाणी बघा, यावर एक अळी सुद्धा पडते, अळीचा प्रादुर्भाव होत असतो. अळीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान याचं होत असतं बघा या ठिकाणी. तर यावर देखील जर आपल्याला ही वनस्पती जी आहे वेल वनस्पती ही डोंगरांगामध्ये आढळते, परंतु याचा तुम्ही एखादी मूळ घेऊन तुम्ही लागवड करू शकता. या ठिकाणी वाघाटी पण लागली आहे, हे बघा या ठिकाणी एक छोटं तुम्हाला दिसत असेल याचं फळ देखील इथं लागलेलं आहे. ओके, तर या फळाचा उपयोग भाजी बनवण्यासाठी करतात आणि हे खूप गुणकारी देखील आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.